तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी लय लय मनापासून स्वागत बरं का. तर उन्हाळ्याचं ऊन इतकं भयंकर ऊन आहे की सांगायचं नाही. तर बघा, ह्यो मी जे फाड्या डोक्यावर घेतलाय का नाही, तो फाड्यावाला केलाय आणि डोक्यावर घेतलाय, लय ऊन लागतं येड्यागत असं. तिकडं पाठीमागं कारल्याचा फड आहे. 2 दिवस झालं कारली भरपूर खाल्ली. आणि इकडं जवळ तांबाट्याचा फड आहे. तांबाट्यात आपली मेंढरं चरती ते सुंदर अशी. आणि वरती जी झाडं दिसते ते लिंबुनीचा बाग आहे. चिंचा चिंचा काय भेटले नाही, त्यामुळं कारल्यात आम्ही लिंबू पिळूनच कारलं बनवून खाल्लं बरं का मित्रांनो. तर आता काय झाला विषय, सकाळ सकाळी मेंढरं सोडली आणि पाला पाचोळ्यानी हिंडवून आणली आणि पाणी पाजून तांबाट्यात सोडली. ते आता 10-11चा टायमिंग झाला मित्रांनो. तर चांगली मेंढरं बी आळ असली तर आता सावलीला नेऊन बसवायची. तर इथं कडला आजूबाजूला दाण असल्यामुळे एकवर एकवर आम्ही वाड्यावरून जेवून आलोय. आणि इथले आता लिंबाखाली नेऊन मेंढरं बसवायची की मग तर बसायची गडीभर मग तास 2 तास उन्हाचं. म्हणजे उन्हाचं कसं मेंढरं फुगलेली 2-2.5 वाजेपर्यंत बसणार इथं. आणि बसल्याच्या नंतर मग हलवायची आणि परत टमाट्यात न्यायची. आता आपल्याला एक दोन म्हणायचं, एक दोन म्हणायचं तोंडात म्हण. 1 2 3 म्हण 3
एक, दोन, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नऊ, दस, 11, 12, 13, 15, 15, 16, 17, 18, 19, 20,
4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21
21, 22,
22 23
23,
24
22, 25.
25 26. हा बरं, 25 पर्यंत येतं. तर मित्रांनो, सावलीला बसली तर मेंढरं आणि आता तिकडं लिंबाखाली पलीकडचे दिसते ते लिंबाखाली मेंढरं बसली तर मी आलोय बिराडाव जेवायसाठी आलो होतो. तर आता गडीभर बसली तर सावलीला म्हणताना मग इथं सावलीला बसलोय बघा. तर अशा प्रकारे ही सावली दिली या कोकऱ्यासाठी बरं का. इथं कोकरी इथं मागाव काही कोकरी. तर ह्या सावलीखाली बाबा बाया बसते तर मस्त सुंदर अशा एकदम. आमच्या आकूबाई बसते. आता दुपारचं म्हणलं बसल्या बसल्या काही दुपारची झोप बी लागत नाही मला. तर मग आमच्या आकूबाईला म्हणलं एक दोन म्हणावं. तर असं आता तिला थोड्या टायमाने एक दोन म्हणायला लावतो. आणि आता उन्हाळ्याचं वारं बिरं लय येतंय भरपूर.
बघू आज चाकू दे.
कशाला चाकू तर वहिनी साहेब काय हो?
चपल्या कापाय आणल्या वहिनी ताईने.
काय झालं चपल्या?
ते पणा काप.
नव्या चपला आणली दावा वहिनी, धरा.
कुत्र्याचा कान.
ठीक आहे.
कुत्र्याचा कान वया.
धरा. काय कापायचे?
अहो ह्यो म्हणलं पणा कापून घ्यायचं.
कोणचा?
अयो.
ते जोडव्यामुळं कापा.
का कापायचं पण?
ही काय हिथं आणि हिथं कापायचं.
ते जोडव्यामुळे बसत नाही का?
हो इथं गाजतंय पणा काप.
हे आधी काप हो, केलं हे कापांदी, हे पांढरा कापांदी.
ते ना बघून.
तर मित्रांनो, आमच्या धनगरांच्या बायांच्या पायात जोडवं जे म्हणतात का नाही, ते किती बाराचं वय ना तुमचं?
तीनच आहे 12 12च.
12 12चं होय.
आधी तिकडे दे दोन.
म्हणजे दोन्ही दोन्ही मिळून 12 12चे इथं का? तर 12 12चे एका पायात जोडवी असते तर.
हो, कापून दे, तेच कापून दे, तेच कापायचं हो का असं करायचंय.
अरे अरे, ते ते कशाला कापती? तर जोडव्यामुळं चप्पलचा बन बसत नव्हता.
हे काय अशी आपली.
अरे ते सुईचं धर, सुईचं धर, सुईचं चाकू धर की तसं का?
आया आया कसं याने केलं?
नाही ते बरोबर करते उलट.
तर त्या जोडव्यामुळं हा नव्या चप्पलाचा पटा कापायचा या.
हे काय अशा करायच्या ते.
हा, तुझ्या बघ कशी केली तर.
हे काय अशा.
ह्याला बी असला सेम पट्टा होता का?
हा, आणि पार इथं खरडून खाली काप.
हं.
बघ इथं काप खरडून.
आता बसते का?
तो का आता बसते का?
बघ बर.
आता
नाही तरी तो ती माझी जुडवी मोर सरती ते याने पार नखावा आली बाया जुडवी.
नाही, हे पटा काढतो. नाही बघ इथं काप.
नाही नाही, मग ते पट्टा काप की.
हो का का अशी होती ती जुडवी पार नखावा आली.
बघ इथं बार काप खरडून. बघ इथं खरडून काप पार.
बर.
अंग तिथं
रुतल का जाता हे?
हा, आता बघा बरं घालून.
नाही रुत ते.
तो का ह्यो पट्टा तोडलाय. आता जोडवे कसं मापात. आणि आता हे जे आहे ना, आधी
तेवढाच तोड, दुसरा नको तोड.
नाही, तेवढंच कापायचंय.
पट्टा होता तवा हे तासा होता पट्टा, बरोबर का? मग ते पाया इकडं म्हणजे चप्पल काढताना घालताना हे जोडवेला त्रास व्हायचा, त्यामुळे हे पट्टा डायरेक्ट तोडूनच टाकलाय.
दाबत होत. वगळते दादा.
ओके, काढा आता तोडून.
आणि आता ते बी खरडून काढ.
तर अशा प्रकारे ह्या सुद्धा नव्या चप्पलाच तोडायचं आहे. आमची सीताबाई इकडं टुकूमुकू बघित बसली अशी सुंदर अशी सावलीला. इकडं आकोबायचं चाललंय या गडबड, आणि इकडं अनुबायचं तर काय वेगळाच थाट आहे.
काय काम करू?
हे काका बाया जुडवी माझी नुसती अगं जुडवी आज आमदा माझी यवान आणि घासून घासून मोर सरली माग जुडवी होती.
आणि इकडं कोकऱ्यांचा तर काय विषयच नाही, तिथे आपल्या नादातच येतं.
आता पाडव्याला 12 महिने होते माझी जोडी केलेली.
वारा आलं बाबा, वायदूळ आली वायदूळ.
कुठे तिला ना कुठलं ठेवू?
न तिला ना नतन चमकीन
हा
माझ्या बायला बी नथ करायची मोत्याची.
घालाय. मोत्याची मोराची करायची,
होय का काका, तुला नथ करायची ना?
नाही करायची बरोबर.
करायची नथ.
चमती चमती.
चमकी करायची.
काय करायची या?
चमती.
हा,
आणि आहे तुझं बोट.
काय करायची आक्या?
तिला लिंबू म्हणायला की आका लिंबू म्हण ग.
चमकी. चमकी.
काय काय म्हण का आका लिंबू?
रात्री तुझं ऐकलं.
काय म्हणते ती?
मग ते हे पण आहे ना, ते काढ
लिंबू म्हण का बाय.
आका लिंबू म्हण ग, रात्री तुझं मी ऐकलं.
कापून. ते नको त्याला हे ठेवू दो.
आको ए आको उंबू.
काय म्हणायची? उंबू.
हो उंबू करायची लय उशीर लिंबू.
लिंबू करायचं.
काकूला मेन लाव बाई. काय लावती का तू?
मेन
गंध लावायचं का आडू कुकू लावायचे काकूला?
आगो कुकू कसलं लावायचं का? धरा हा का तुमच्या वहिनीची चप्पल पायात घाला.
अगं बाई.
हा काढलं ते वर
<laughs> पायात घाला चप्पल.
हे कशाला काढलं गाणे होय?
काढू दे तिला, हे जायचं ती बाई आपली. चल.
अव सकाळी कुकू लिहिली होती मी, बरं बिन मेनाचं लिहिली होती, आडवं लिहिली नव्हती. ते आता काय मेन राखून आली, वाईस भाकर खाल्ली ना, कुकू लिहायला बसली. आता पोर कुकू तर लिहून देते का सांडवून ठेवती? त्या कसं लिहिली कुकू?
बघू काय काकी.
हा काढून बिगी बिगी लिहून माझ्या आधी हीच मोकळी झाली.
हो कसली कुकू लिहिली? मर्यायचा मळवट भरलाय काय?
ह्या आकाच्या ब्याने कुकू फार लिहायचं ब्याव वाटते.
तुम्ही बारीक टिकली गाव लावित नाही वहिनी.
मला नाही टिकली आवडत.
माझा इथनं पार कपाळापासून ह्या कपाळा तिथे कपाळाला.
मेंढरा का जायचे काकूला? काकूला कुठे जायचंय?
आता हे केवढं कुकू.
सैना इकडे कर का. हा चाकू चाकू दर तुला काकू आणि कुकूला.
अरे एकीकडून वर आणि एकीकडून खाली कसं
हा का ग?
काय लावलं तिने?
सोपं का नाही लावून?
अगं बाया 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 मेंढरू आलं ग वाटत.
दाखव सायना.
काय त्या मेंढराने वाटत आलं ग, आलं तर मेंढरू आलंच.
उन्हाची तर पाडली ते.
अयो बाबू काय झालं?
आणि आता कर पापा गटवण.
इकडे बघ म्हण अयो बाबा, अयो बाबू म्हण, अयो पप्पा. बघ कसं लिहिलं. एवढंच लिहायचं का दुसरं काय अजून लिहायचं?
आता एवढंच लिहायचं तर काय लिहिता?
सायना जा का कुठे?
तू कसलं लिहिली भाऊ?
त्यांनी तर झाकून ठेवलं या.
अरे अरे पोचलं की तुझं बाय तुझं बघ आता देऊ बायचं बघ.
सायना जा का कुठे ग?
माझ्या कपाळाला राहिलं का नाही? चल बाई, आमचा म्हातारा
आली बाय वायदोळ का आली वायदोळ वायदोळ.
बघ आता नाही हे.
या वायदुळीला काय झालंय कुणास ठाऊक, सारखीच लय मोठी वायदुळ आली बाबा.
बघू वर आता.
आता जात बाय सगळं वाळून.
आता
झाले हो गो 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 गो.
मीठ नाही, मीठ नाही, मीठ नाही, मीठ नाही, मीठ नाही. अगं आणि धर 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 कागून गेला. आला काय कसले वारं सुटलं गेले तरीच पण का. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा वारं सुटलंय बरं का. आणि वारं इतकं भयानक सुटलंय की बायांची दैनाच केली बाबा. आणि आता हे वारं सुटल्यामुळं मेंढरं बी काय सावलीला बसत नाही, तर आता मेंढरा का गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे बायांची दैना पाहून मला लय मजा वाटली बरं का. तर अशा प्रकारे मित्रांनो तास दीड तास बसलो बिराडाव आणि आता मेंढरं बी हल्ली, तर चला जाऊया आता मेंढरा बशी. ये माघारी तू जातो मी. तर मेंढरं हल्ली आता झाडाखालनं सावलीला बसलेली. 2-2.5 वाजली तर आता. तर 2-4 मेंढरं कोखऱ्यावर आली होती पळत. ए आणली का रे माघारी? वर जा तिला उन्हात नका फिरून देऊ हो. तर चाललोय आता मेंढरा का मित्रांनो. तर हो काय अशा प्रकारे लिंबुनीचा बाग आहे इकडं. सुंदर अशा सावलीला उभा राहिलोय मी. आणि इकडं तांबाट्याच्या फडात आपली मेंढरं चरते. तर आता तांबाटे पूर्ण संपवली. तर तिकडं दाजी काल्ला कोल्या कारल्याच्या बाजूला आहेत. तर तिथनं आलो आणि आता तांबाट्यात मेंढरं सोडली आणि लगेच आता 4-4:30चा टायमिंग झाला. तर आता बिराडं घालायची, तर आता दुसरा तळ द्यायचा आहे. तर बाबा झोपली तर लिंबुनीच्या सावलीला सुंदर अशी गार सावलीला झोपली. तर मी जाऊन आता बाबाला उठवणार आहे, बाबाला मेंढरा थांबवणार आहे आणि मी जाणार आहे जरा अनुबाईला मदत करण्यासाठी बिराड गोड्यावर घालण्यासाठी. तर तुम्हाला बिराडाचं बी धावतो कसं कसं आहे ते.
बाबा
अरे तिला बिराड घालू लागायचा तो उभा राहा की वर. मेंढरा हाणू लागायचं संताला, मेंढर मेंढरा हाणू लाग संताला.
सावला ऊन लागतं.
हे लागा जाऊ का मी?
जा आवडली.
चाललंय आवर आवर त्यांची. तिथं ना गोगर बिराडा नेले वहिनीने तर खचलं बाबा. आवळलं वहिनी गोड. काय करताय बघा.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता काय झाला विषय, वाडा जायचा उठून दुसऱ्या वावरात. आता गोड्या गाढवाचं चाललंय, इकडं बायचं चाललंय, तिकडं वहिनीचं, इकडं काकूचं, का काकूने अजून गोडी नाही आणली, आणते. इकडं चाललंय अनुबायचं हे आवळा टाकायचं. आणि काय करते गे?
गामुळं घेतलं खाली टाकून, फुगीर टाकलं, वळी घेतली घालून, आता रगी हे टाकून घ्यायची आता.
बर, हा हा हा. बरं, हे आंधी खाली का बरं टाकायचं असतं हे?
घोड्याला रुताव नाही म्हणून.
म्हणजे त्याच्या पाठीला ऋतू नाही म्हणून. हा होय.
हा.
पाणी नको बाय मला, पाणी नको.
हा का पाणी प्यायला बोलावते?
नको, पेलोय पाणी मी आताच. तू नाव तो आणलं मगाशी.
ती बोलावते ना बरं आता.
काय पाणी पिऊन
एका पायात पॅन्ट घालून काढली वाटत. आता आवळण टाकून घेतलं आणि काय पताडीने आवळून घ्यायचे.
म्हणजे असं आवडलं की बाबा ते हलत नाही ना.
हा, सीताबाईची यांची गुढी झाली आता आवळून, आपलीच राहिले आवळायची.
कडी आहे काय त्याला तिथं?
हम्म.
बर.
आता त्या गोड्याचं घेतलं त्या गुढीचं गोड्या घातलंय तसंच ह्या गुढीचं बी घालून घ्यायचं. आता हे फुगीर आवळान सगळं म्हणजे गामुळं हे घालून घेतलंय. आता ह्या रगी हे घालून घेणार आहे. त्या गोड्याचं घातलं तसंच.
म्हणजे नेहमी नेहमी कपडे घालायचे बाबा गोड्या.
हा, खाली कठाळा गोण्या टाकून घेतल्यात. आता हे काय असं गज घालून घ्यायची, म्हणजे पडाव नाही म्हणून.
तर मित्रांनो हे जे दोऱ्या दोऱ्याचं जे जाळं दिसतंय का नाही, तर ह्या जाळ्यात काय असतं, आपले कपडे आणि काय काय,
कपडे कपडे
हा म्हणजे कपडे असते ते ह्या जाळ्यातनं बरं का.
पिठाची पोती हे ठेवायची काय ना बाय
हा, तर दोन्ही गोड्या सारखंच असतं. हे दोन गोडी कशासाठी मित्रांनो, ह्याच्यावर धान्याची, परत आपले कडधान्याची आणि कपड्याचे ह्याचं जाळं असतं, गोणे असते, खाया आपलं म्हणजे जे बारक्या मुलाचं ह्याचं सगळं खाया असतं ते सगळं ह्याच्या एका जाळ्यात.
खाया पियाचं सगळं.
आणि तिकडं जे जाळं भरलंय का नाही ते पिवळं हे त्याच्यात असते तर भांडी. म्हणजे बघा तुम्हाला धावतो एक मिनिट अशी, म्हणजे त्या गोड्या हे टाकलं ते जाळं आणि ह्याच्यावर टाकलं हे जाळं. तर बघा हे निळं आहे ते भाकरीचं टोपलं, त्याच्या पलीकडं हांडा आहे. तर त्या हांड्यात बाकीचं आपली पळी उलातनं जी काय भांडी असते ती हांड्यात टाकली त्या, आणि भाकरीच्या टोपल्यात ताटल्या बिटल्या, आणि इकडं आपलं भांडी पाणी प्यायची बरं का. आणि हे पलीकडचं पिवळं जे आहे का नाही ते पसारा आहे. पसारा म्हणजे काय, की तेल मीठ मसाला ते त्यात आहे. तर आता ही उशी त्यात टाकली एक. आता हे जाळं ह्या गोड्यावर टाकायचे, गुढीवर आपली ही गुढी ह्या गुढीवर, आणि ते जाळं त्याच्यावर टाकले. तर आता इथं एक कठाळ आहे, ही कठाळ आहे. कठाळ म्हणजे काय, तर ह्याच्यात जे आपलं काय असतं ना कडधान्य वगैरे ते ते आता ह्या गुढीवर टाकून ते जाळं त्याच्यावर टाकायचं. आणि नंतर मग हे बाकी किरकोळ आरकोळ माचोळी गज डालग काट्या खुट्या मग ते त्याच्यावरनं ते जाळं टाकले की टाकायचं. तुम्हाला दावतो पूर्ण प्रोसेस कशी असते. तर काट्या
छा
इकडं कोणा गोडा चालला होता,
घोडा चालतो त्या मोर.
तर बिराड घालता घालता गोडा आपला साईडला जातोय. तर हो का तुम्हाला जसं म्हटलं होतं का नाही की अशा प्रकारे जाळं टाकायचं आणि त्याच्यावर हो का ह्या कुऱ्हाड आपली डाळ्याची कुऱ्हाड किंवा ह्या खुट्ट्या काट्या, आणि ही आपली महत्वाची म्हणजे मेंढराची संध्याकाळी जी वाघर देतो ही वाघर ही अशी व्यवस्थित टाकून घ्यायची नाही का राणी.
या काट्या सगळं. हा,
आता हे टाकल्यानंतर ह्याच्यावर काय टाकायचे
आता काय ना कागद टाकून घ्यायचं.
आणि खचून घ्यायचे.
हा,
बर, तर मित्रांनो हे वर जे मटेरियल टाकला ह्याला काय आपण जास्त बांधाय बिंधाय लागत नाही, कारण एक सामान टाकलं का नाही आणि थोडासा हे बांधलं का व्यवस्थित ते खचलं, खचायचं म्हणायचं त्याला, तर खचलं की मग काय पडत नाही काय नाही. तर असं हे हातरायचं छापा छुपा, ह्याला छापा म्हणतात बरं का आमच्यात, म्हणजे हे हातरायचं तळवाटाचं शिवलं या येरेच्या पिशवीचा आणि चोळीचा खण एकदम शिवून असं हातरायला व्यवस्थित केलंय. तर त्याच्यावर आता कागद टाकायचा, म्हणजे ह्या गोड्यावर बिराड पूर्ण झालं ना.
पूर्ण झाला आता म्हणायचं.
ह्याच्यावर काय परत बांधायचं?
आकूबाई
आता ह्या गोड्यावर एवढं खचलं का नाही म्हणजे दोऱ्याने बांधलं, तर आता बांधायचं कसं आहे तुम्हाला प्रोसेस थोडीशी दावतो मी बरं का.
आता एवढा कासरा घ्यायचा एक काखा आणि तिकडून साईडनी ह्या साईडनी घालून.
हा, म्हणजे असा तिरपा टाकायचा का?
हा, हो का असं घालून घ्यायचं. आकूबाईची काय मदत आहे मला.
हा
चला
बर, या असा ह्या गोड्याच्या ह्या मानुकून ह्या साईडला असा कासरा घ्यायचा आणि इकडून खालनं फिरवून घ्यायचा वाजाला. हा
वडा घे तिकडून इकडे.
तर आता हो का इथं हे मध्ये घेतलेला कासरा इथं वाढायचा असं दमाने दमाने दमाकी, इथं पाय लावायचा थोडासा वाजाला वडून घ्यायचा. ओके, तर इथं अशी गाठण मारायची. अरे चुकीच झालं काय ग?
नाही चुकीचं, चुकीचं कसं होईल?
नाही ना. हा बर,
माझं टाकायचं. हा का आता ही काय असं जाळ आहे टाकून घेतलंय, त्या गोड्याचं घातलंय असं, त्याचं बी घालायचं.
नाही असं गुतलं हे झालं तरी काढून घ्यायला लागतं. आणि ते एकसारखंच मीठ आलं पाहिजे. मुरगी वाडा. हा काय इकडे चल पले ये रे.
हे झालं घालून सगळं.
हा काय तुला आहे ना?
कुठे काठी?
ठीक आहे तिथे.
बर बर बर, आता जा तुम्ही ओढून, काय अडचण नाही हो.
बर बर.
तर अशा प्रकारे मित्रांनो बिराड घातले, आता हे ओढून जातील. तर आता मी जातो मेंढराकडे बरं का. अनुबाईला बिराड घालू लागलो आणि आता आलोय मेंढरा का मित्रांनो. मेंढरा हलवून आता पुढच्या रानात न्यायची ते. तर आता गोडी येतील पाठी मागून, तोपर्यंत आता मस्त सुंदर अशी एकदम थांबली ते मेंढरा. तर अशा प्रकारे मित्रांनो मेंढराचं काय अडचण नाही, मेंढरं कुठं बी चरते, पण शेरडांना झाडपाला लागतो. तर हो का बांधावली झाडं तोडली तर बोराडीची, लिंबाचं आणि टणटणीचं का कशाचं तरी दुसरं झाड आहे. तर त्या वाळल्या पाल्यावर अगदी तुटून शेरड पडली तर या.
आणि कांजी गोड आहे.
होय
हो, पाऊस पाडायचं.
होय, किती लांब जायचं रे बाई?
जवळ जायचं नाही, लय लांब.
जवळ असल्या बरं असता.
हो.
बर बर चालतंय, जा. का रे काकू?
काय नाही बाबा, चाललाय वाडा वडून शेण्याने आता.
बर बर बर, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. पाणी कांजी येरवाळी बरा तिथं.
काय पाणी आणायचंय, सरपण आणायचंय.
तर कोणाचं काय आणि कोणाचं काय, तर आमच्या लाडाई वहिनीचं तर काय वेगळंच बाबा. वहिनी काय व
चाललाय वाडा.
आणि डोक्यावर कशाला इतकं मारणाचं?
जुन्या चालवल्या आता हिरबळ मेंढरा का फिरून फिरून कटाळा आला, मग आता सरपंच चालवलंय.
जत्रा आहे म्हणा आमची. जत्रा आहे त्यांची जांची.
हो, जत्रा आहे.
हाय वय जत्रा तुमची?
नाही नाही, काय माहिती नाही बाया मला. नाही बाबा म्हणतोय आपलं चालवलं हिरबळ मेंढरा का गेली होती, आता कवा जाऊ कटून आली या.
बर बर, जा जा जा. तिथं तरी कुठं बघायचं? अशा प्रकारे मित्रांनो बांधावनं मीडियावरती बोलावल्या बरं का. आता तिकडं तळाव नाही यायची आहे, तिकडं पाणी कांजी आहे मेंढराला सुद्धा ना आम्हाला सुद्धा, गोड्या गाडवाला सगळं पटांगा नाही. आणि तिथं बी तांबाटीच इथं. तर आपलं बिराड थोडं मागं राहिलं होतं अनुबाईचं, ते आता येतं या. आता कशामुळं मागं राहिलं होतं तिला विचारू आपण.
बाया गेल्या मोर पार तळा पोचले असतील तिथं.
आता तांबाट्यात वही खाती आता लगेच आणली दया. आता नाही तांबाटे खायचं, आता चांगला आणि तुरीने चारू आणि उद्या 6 वाजता मी त्या तांबाट्यात नेऊ.
हा बर बर, आज काय दिवसभर तांबाटीच खाती ते या.
आज तांबाटीत खाती दे, आता तर तुरीत नेऊ, तुरीत चारू.
बर बर न्या.
काय कांदे बिंद्याचा डाव गावला तर बघू.
बघा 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 हुडे. आपण बी बोलावले मागू माग बर का. एवढा उशीर करा आणि केला.
सरपण काढीत होतो.
सरपण काढलं होय काय तिथं?
हा,
सरपण नाही काय?
तिथं लिंबाचं आहे.
होय, लिंबाचं जाळायचं नाही आम्हाला सरपण.
त्यामुळं म्हणलं हे न्यावा उलीस.
बर बर ने. आका काय ग? हा
बाळ बांधले म्हणती माझ्यापाशी.
बाळ बांधलंय तुझ्या जवळ आणि तू गोड्या बसली, मजा वाटते का तुला? तर अशा प्रकारे मित्रांनो आमच्या आक्कूबाईची सवारी गोड्या आता एकार गेलं आणि ह्याचं थोडं दाबक का वरत.
हा,
हा करडू का बाई?
वडावायच वरती. हा, उलीचं बी व्हायचं वरती, उलीचं बी व्हायचं वरती.
करडू पडून देऊ ना.
कालवा कालवा डालगच.
बस की जाऊ दे, जपाटापटा पाणी हे भरायचं हो.
इकडं कालवा हे डाल.
आकाच वय. चल आका, bye bye
bye bye
bye bye,
Tata म्हणा.
tata. तर अशा प्रकारे आपली मेंढरं आली ते बघा दुसऱ्या तांबाट्याच्या रानात आणि गोडी गेली ते आपल्या दुसरा तळ बदलायला. तर मित्रांनो खरंच अशा प्रकारचे आपल्याला व्हिडिओ खरंच म्हणजे पाहण्यासाठी आतुरता वाटली पाहिजे, अशा हिशोबाने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. एका साध्या भोळ्या ह्या व्यक्तीला तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासमोर मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि तुमचा सपोर्ट म्हणजे फक्त एक.